नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकशे पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये फुरसुंगी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर सुपर गोळा साईज कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मोठा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला गेला आहे तसे एक मिडियम साईज कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे गोलटा कांदा आठशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे चिंगळी कांदे शंभर रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकला गेलेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ वी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान